नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे शूर बंगला येथे. अ, दिनेश भाऊ परदेशी यांचा आज प्रचार चालू आहे. जो जो शेती मळ्यामध्ये आणि सगळ्यांच्या गावकऱ्यांच्या सगळ्या सल्ल्याने प्रचार चालू आहे. या संदर्भामध्ये सगळे आपल्यासोबत नागरिक आपल्यासोबत अ, इथं शूरबंगला इथे आलेले आहे. तर आपण समोर त्यांशी संवाद साधणार आहोत. तर आपण बघू शकता की बा दिनेश भाऊ परदेशी तर या- यांचा आज परिचय आहे. तर या संदर्भामध्ये बबन ताते आपण त्यांची मुलाखत जाणून घेणार आहोत बा त्यांचं त्यांचं काय म्हणणं आहे या संदर्भात. तुम्ही जो प्रचार चालवला आज प्रचार शूरबंगला येथे आलेले आहात, तर आपली काय प्रतिक्रिया आहे?
काही नाही, आम्ही दिनेश भाऊचा प्रचार करत आहेत आणि एकशे एक टक्का दिनेश भाऊ निवडून येणार आहे. मराठवाड्यात सर्वात जास्त मतानं सीट जर येणार असेल तर आमचं वैजापूर तालुक्यातलं सीट उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे दिनेश भाऊ हे प्रचंड मतांनी निवडून येणार.
का बा जो जे बरेचसे कार्यकर्ते म्हणतात वैजापूर तालुक्याचा विकास अ, इतका निधी आणलाय, तर या संदर्भात अ, आपली काय प्रतिक्रिया आहे का बा जे आमदार साहेबांनी ते सांगताय का एवढा निधी आलाय वैजापूर तालुक्याला, याच्यावर आ- आपली काय प्रतिक्रिया आहे?
कार्यकर्त्याच्या संडासपर्यंत रस्ता करणं म्हणजे हा विकास नाही. हनुमान वस्ती, मी फक्त माझ्या गावातलं सांगतो, हनुमान वस्तीवरती जाणं जाऊन बघा त्या ठिकाणी काय हाल आहे त्या गरीब लोकांचे. इथं अं, पट्टीमध्ये आपला गवळी बाबाचं वस्ती आहे, त्या ठिकाणी जाऊन बघा काय हाल आहे त्या लोकांचे. माझ्या जाधव वस्तीवरती बघा, चालता येत नाही. तिथं पंचावन्न मुलं त्या शाळेत राहतात, गुडघ्या इतकाल्या अं, चिखलातून ती मुलं शाळा शिकतात. अशा ठिकाणी जर त्या माणसानं विकास नाही केला, रस्ते जर केले नाही आणि ते सांगतात का विकास केला, कार्यकर्त्याच्या संडासपर्यंत रस्ता करणं म्हणजे विकास नसतो.
वैजापूर तालुक्यात जर अ, जर अ, दिनेश भाऊ परदेशी यांना जर आमदार व्हायचा चान्स दिला तर पुढली भूमिका ते कशी राहील?
शंभर टक्के विजय हा दिनेश भाऊ परदेशी यांचा होणार आहे. आणि एक वैजापूर नगरीचं एक शिल्पकार म्हणून ते व्यक्तिमत्व आहे, क्वालिफिकेशन आहे, डॉक्टर आहे आणि कार्यकर्त्यांना सांभाळण्याची शक्ती आहे आणि प्रचंड असं यश त्यांच्या मागं असल्यामुळे भविष्य त्या माणसामागं आहे. कदाचित विनायकरावांना नंतर आमचा मंत्रिपदासाठी सुद्धा नंबर लागतो.
आणि जो शिवगावामध्ये स- स- ग्रामपंचायतच्या वतीनं असेल बा सगळं गावकऱ्यांच्या वतीनं असेल का बा जे जे कार्यकर्ते सांगताय का बा आमदार साहेबांनी आम्हाला एवढा निधी दिला, तर बा तुमचं एक गावच्या नागरिक अस- अं, नागरिक असताना का बा खरंच निधी जसं खरंच आला का?
कार्यकर्त्यांना पत्र देणं म्हणजे निधी नाही. त्या कार्यकर्त्यांचं पोट भरण्यासाठी एखाद्या खडकाला जसं एखादं कुत्रं चिटकतं तसं या कार्यकर्त्यांनी त्या पत्राला चिटकलेले आहे. त्याला काय विकास म्हणता का? आज जो विकास दाखवतात गट्टूचा काय विकास आहे का? हे पंधरा वित्त आयोग आमचा आहे, आमच्या कष्टाचा पैसा आहे तो. आम्ही तीन हजार मतं आम्ही दिले होते. थोड्याफार जर मत विकास दिला असेल थोडाफार तर ते काय विकास म्हणतात का? आमच्या गावात जे काही गट्टूचे कामं झाले, जे काही मंदिराचे कामं झाले, मंदिराची कामं शंकर स्वामी मंदिर हे तर निव्वळ वारकऱ्याने बनवलेले आहे. एकही रुपया शंकर स्वामी मंदिराला या आमदाराचा आला नाही. आणि कुठला विकास म्हणता हो? फक्त कार्यकर्त्यांना पत्र देणं आणि पंचवीस पंधरा हा निधी आमच्या ग्रामपंचायतचा आहे, त्याला त्याचं जर श्रेय त्यांना घेण्याचं लग लागो.
अ, तुम्ही जो आता सध्या आहे सध्या जो प्रचार करताय असं मळ्या तळ्यात जाऊन, तर बा यो यो- यो प्रचार तुम्ही कोणाचा करताय बा आता आता सध्या आता?
मी दिनेश भाऊचाच प्रचार करतो. दिनेश भाऊच आमदार होणार आहे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत, प्रचंड मतांनी निवडून येणार आहे. वाड्या वस्त्यावरती गेल्यावरती त्या लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही बघतो, त्या लोकांचे जे हाल होत आहे त्या हाला इतके हाल अपेष्टा सहन करणारे लोक कधीच त्या गद्दार लोकांना मतदान करणार नाही. आणि विशेष म्हणजे हा महाराष्ट्र असा आहे, गद्दारी आणि बेईमानीला मानणारा नाहीये. आणि जी गद्दारी या माणसाने केली, ज्या विद्यमान आमदारांनी गद्दारी केली, त्या गद्दारीचं प्रायश्चित्त हा वैजापूर तालुका सर्व जाती धर्माची लोक मतदानाच्या रूपात करून दाखवतील. आणि दिनेश भाऊ यांची मशाल जवळपास एकावन्न हजार मतांनी या वैजापूर तालुक्यात विजयी होईल.
आपल्या सोबत नितीन शेलार, नितीन शेलारांची काय प्रतिक्रिया आहे?
मी तुम्हाला असं सांगतो की जे तीन हजार कोटीचा विकास केला यांनी सांगतात, हा विकास नेमकी कधी केला यांनी, कुणाचा केला? यांचे एक छोटे मोठे एक दोन कार्यकर्ते किंवा चार कर्ते हे जर मोठे केले असेल, याला विकास जर म्हणत असेल तर बरोबर आहे आमदार साहेबांचं बोल. आम्ही पण त्यांना दोन हजार एकोणावीसला मतदान केलं होतं. महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही पण काम करीत होतो आणि मतदानाच्या परतफेडीमध्ये त्यांना आम्हाला डावलडोल केली, कार्यकर्त्यावर आरोप करतात, आम्हाला दडपशाही करतात. काही ठेकेदार इथले आसपासचे मोठे केले त्यांना. आम्ही निलेश भाऊच्या पाठीमागे आहे आणि आम्ही दिनेश भाऊलाच आमदार करणार. एकशे एक टक्का दिनेश भाऊच आमदार होणार.
अं, तुमचे एक शिरगावचे नागरिक म्हणून का तुमची काय प्रतिक्रिया आहे बा दिनेश भाऊ बद्दल?
दिनेश भाऊ एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, सर्व धर्माला घेऊन चालणारं ते व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळं सर्व धर्माचे जे लोक आहे ते दिनेश भाऊ मागं आज उभे राहिलेले आहे. ते कुठल्याही प्रकारचा जातीवाद करत नाही. दुसरा मुद्दा राहिला तीन हजार कोटीचा विकास, हा फक्त आभास निर्माण केलेला आहे. ज्या वेळेस भाजपने नारा दिला होता इंडिया शायनिंग, प्रमोद महाजन सांस्कृतिक मंत्री असताना केंद्रामध्ये इंडिया शायनिंग काही झालं नाही, ते इंडियाचं सरकार पडलं, वाजपेयी सरकार इंडिया शायनिंग शायनिंग म्हणून पाडून टाकलं. तसं हा तीन हजार कोटीचा विकास आहे, हा काही शायनिंग नाही काही नाही, हे फक्त बोगस काम झाले, बोगस सांगितलेले तीन हजार कोटी. त्याच्यामुळे हे तीन हजार कोटी जसं इंडिया शायनिंग झालं तसं होणार आहे असा आमदाराचं.
आपल्या सोबत भटाणा गावचे घोगरे पाटील आहे. आपण घोगरे पाटलाकडे जाणार आहोत. का बा घोगरे पाटील, तुम्ही जो प्रचार करताय तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज गंगापूर वैजापूर विधानसभेचे उमेदवार आहे ते सर्वसाधारण कोणालाही भेटू शकतो आणि या सरकारला कंटाळलो, ना कापसाला भाव आणि ना मक्काला ना सोयाबीनला भाव. हे सरकार बदली झालं पाहिजे. तर या सरकारमुळे शेतकऱ्याची एवढ्या मोठ्या प्रमाणात हाल आहे, त्याच्यासाठी हा सगळा बदल घडून आला पाहिजे. हा बदल घडण्याचा गरजेचं आहे, कारण की इतकी परिस्थिती झाली शेतकऱ्याची भयानक आणि त्या शेतकऱ्याला कोणी वाली नाही, त्याच्याकरता या सरकारला धडा देणं गरजेचं.
आपण आपण जाणार शिरगावचे भूमिपुत्र का बा आपण त्यांची मुलाखत घेणार. खरोखरच शिरगावामध्ये विकास झाला का
नाही
भाऊ? जे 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 लोक सांगताय शिरगावचे बा का बा आमदार साहेबांनी एवढा निधी आणला, एवढा ते केलं, खरोखरच विकास झाला का?
नाही, विकास वगैरे काही झाला नाही. कालच भाषणामध्ये आमदार साहेब बोलले, त्यांनी शिऊर परिसरातील सगळ्या रस्त्याचे नावं सांगितले, पण तुम्ही आता जा त्या रस्त्यावर जाऊन पहा, कोणत्याच रस्ता झालेला नाही आणि जो पण झालेला आहे त्याची क्वालिटी एकदम खराब आहे. म्हणजे नेमकं तुम्ही एक समजत नाही, विकास नेमका रस्त्याचा झाला का ठेकेदाराचा झाला, ते काय एक रहस्य समजायचं. आता आमदार साहेब म्हणजे तीन हजार काम झालं, तीन हजार कोटीच काम झालं, काही दिसाना नेमकं ते काम कुठं गेलं, हे एक रहस्य आहे. ते आमदार साहेबांना सांगावं कसं काय झालं, कुठं झाला.
हो, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
दिनेश भाऊ परदेशी हे व्यक्तिमत्वाला आमदार करण्याची जी भूमिका घेतलेली सामान्य शेतकऱ्यांनी घेतलेली, ते काय आम्ही तुम्ही कोणी ठरवलेलं नाही. सामान्य शेतकरी म्हणताय का आम्हाला दिनेश भाऊ पाहिजे, तिथपर्यंत जाण्यासाठी कोणाची गरज पडत नाही आणि कोणाचं वशिला लागत नाही. आणि तुम्ही जर विकासाची गोष्ट बोलत असाल, कुठं लांब जायची गरज नाही, लांब जाऊन पाहू नका. हा बंगल्याचा रोड आहे का, हा चार वेळेस उकारला, चार वेळेस हा मुरुम उकारला, परत डब्बर टाका डब्बर टाका, परत मुरुम उकारला. हा राहत का बरं नाही, हाच रस्ता का बरं राहत नाही?
विकास जर असं झाला असेल, जर तो दोन दोन चार चार महिने निवडून येईपर्यंत त्यांच्या सीट निवडून येईपर्यंत जर राहत नसला तर हा विकास आहे का? विकास हा कायमस्वरूपी पाच वर्ष राहिला पाहिजे. पाच वर्षासाठी निधी आलेला असतो. पाच वर्षापर्यंत जर तो निधी येईपर्यंत, पुढचा निधी येईपर्यंत तो रस्ता टिकत नसेल तर हा विकास नको आम्हाला. हा गरजेचा विकास नाही.
आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना.
जर शासनाची नुसती तिजोरी खाली करायची असेल तर या विकासाची आम्हाला अपेक्षा नाही. आम्हाला जे सामान्य माणसाचे कामं करणारा माणूस पाहिजे. जिथं आम्ही आज गावागावी जातोय शेतकऱ्याकडे, आम्हाला मोठी गाडी तर जाऊ द्या, मोटरसायकल सुद्धा बाजूला लावावं लागते, तिथून पायी पायी जावं लागतं शेतकऱ्यांच्या घरापर्यंत. आज ही परिस्थिती, पावसाळ्यात ते लोक राहत कसे असतील? रोज राहणार आहे त्यांना. आम्ही प्रचाराला एक दिवस जाताना अशा हाल चालू आहे आमच्या.
नाही, तुमच्याच गावचे लोक सांगते का बा आमदार साहेबांनी एवढं एवढं चांगलं काम केलं?
आमच्याच गावचे जे लोक सांगत असन त्यांच्यापर्यंत तो विकास झाला असेल. तुम्ही सामान्य जनतेला विचारा, जनता नाही सांगत एक विकास झाला म्हणून. जे गावातले दोन चार दहा जण आहेत ते सांगताय की एवढा विकास झाला, त्यांच्या घरापर्यंत, दारापर्यंत किंवा त्यांच्या सोयी सुविधेचा विचार केला गेलेला आतापर्यंत, म्हणून ते सांगताय. शेतकरी सामान्य इथं पाच पन्नास शेतकरी उभे बंगल्यावरचे, तुम्ही शेतकऱ्याला विचारा तर त्यांचा काही विकास झालेला आहे का? मळ्या तळ्यापर्यंत नाही आणि काहीच नाही, विकासाची गोष्टच नाही आहे. फक्त या भ्रष्टाचार झालेला आहे, बाकी काहीच नाही. विकास सोडून
एकच आमदार.
आपण दुसऱ्या भाऊकडे जाणार. भाऊ, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मी काय सांगू इच्छितो, मी एक S P L commentator Dinesh भाऊना मला किती प्रतिसाद केला ते मी मान्य करतो, पण आज या ठिकाणी त्यांच्या मागे खंबीर नेतृत्व घेऊन संजय जाधव, जाकीर शेठ, ऋषिकेश जाधव, रफिक शेख, बबन तात्या एवढे हे एवढे जे सपोर्ट आहे ना, हा मरणाचा सपोर्ट आहे. आज माझे वडील आणि मी, मला झाडा पाट्यापासून चोर ना शिंदे नाल्यापर्यंत मला काय परिस्थिती होती, माझे वडील किती दोनदा तीनदा पडले, त्यांना मोठा मुरुम आणून टाकला. बोर रमेश बोरनारेंना रस्ता करून देतो, काय करून दिला, काहीच नाही करून दिलं. आज मी खंबीरपणे उभा आहे यांच्या समोर, माझे मी खंबीरपणे उभा आहे, जेणेकरून दिनेश परदेशी आपला हा एकमेव नेता आणि आमदार, भावी आमदार.
आम्ही आमदार नाही, आमदार.
आपल्या सोबत आपण संजू अण्णा यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. बा, गावच्या वतीने आपण त्यांची प्रतिक्रिया. अण्णा, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
काहीच नाही, दिनेश भाऊ एकशे एक टक्के आमदार होणार, बाकी काहीच प्रतिक्रिया द्यायची नाही.
कोण बोलतो का बा दिनेश भाऊ का बा?
एक विकास पुरुष म्हणून दिनेश भाऊ आम्हाला पाहिजे.
केबी न्यूज साठी संदीप गायके, वैजापूर.
धन्यवाद दागे साहेब.
बाय.